नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आंबट गोड चवीचं छान पंचामृत बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. बघा, दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आपल्याला एकदम छान खमंग फोडणी करून घ्यायची आहे. जिरा आणि मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. बघा, आपली फोडणी छान बसलेली आहे. त्यावरती आता मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. बघा, आता हिंग छान आपला तळला गेलेला आहे. त्यावरती मी आता अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले. हे शेंगदाणे मी खूप छान भाजलेले, एकदम खमंग भाजलेले आणि त्याचे साल काढलेले बघा. आणि ते छान आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याची काप घालायची. काप मी एकदम पातळ केलेले आणि ते लगेच घालून घेते. दोन हिरवी मिरचीचे काप केलेले ते पण आपल्याला त्यावरती घालून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला खूप छान भाजून घ्यायचे, म्हणजे आपले पंचामृताची टेस्ट खूप छान लागते. आणि त्या शेंगदाण्याचा मी कूट करून ठेवलेला आहे. बघू शकता आपली फोडणी किती छान झाली. तर आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची ही छान तिखट आहे, त्यामुळे दोनच घेतलेले आहेत मी. आणि इथे सहा ते सात कढीपत्त्याचे पानं घातलेले, हे पण आपल्याला छान परतून घ्यायचे. आपल्याला मिरचीचे काप, खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे, कढीपत्ता असं छान फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघू शकता. आणि तेल आपल्याला इथे व्यवस्थित घ्यायचं म्हणजे आपली फोडणी छान होईल. तेल जर कमी घेतलं तर ते फोडणीला व्यवस्थित लागणार नाही. आणि बघा, आता इथे चिमूटभर हळद घातलेली आहे, एक चमचा तिखट घातलेलं आहे, एक चमचा धना पावडर आहे आणि एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला जर नसेल घालायचा, गोडा मसाला घातला तरी चालेल, दोन्हीपैकी तुम्ही काहीही घालू शकता. आणि हे आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता साईडला मी चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. जवळजवळ मी पाऊण वाटी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. अर्धे वाटी चिंच आहे, पण त्यामध्ये पाणी घालून तो पाऊण वाटी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जवळजवळ पाऊण वाटी इथे चिंचेचा कोळ आहे, तो पण मी घालून घेतलेला आहे. चिंच मी अगोदर एक तास भिजत ठेवलेली होती आणि त्यामधनं छान कोळ काढून घेतलेला आहे आणि तो गाळून घेतलेला आहे. बघा, आपला कोळ घातलेला आहे आणि आता इथे पाऊण वाटीभर पाणी घातलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता आपल्याला पंचामृताला कलर किती छान आलेला आहे, कारण चिंचेचा कोळ खूप छान होता.
बघू शकता आपल्या इथे पंचामृताला छान उकळी आलेली आहे. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा आता उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. मी पाऊण वाटी भरून गूळ घेतलेला आहे, कारण आपण चिंचेचा कोळ एक वाटी घेतला होता, त्यामुळे पाऊण वाटी इथे गूळ घेतलेला आहे. चिंच थोडी होती, कोळ फक्त आपल्याला तो पाऊण वाटी दिसला. आणि आपल्याला चिंचेच्या दुप्पटनी गूळ घ्यायचा आहे. बघा आता गूळ मी इथे पूर्णपणे घालून घेतलेला आहे. त्यावेळेसच आपल्या पंचामृताला एकदम छान आंबटगोड टेस्ट येते. चिंचेच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आता आपला गूळ छान मिक्स झालेला आहे. त्यामध्ये आपण आता एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. ही वाटी छोटी आहे, ती छोटी वाटी भरून मी ते शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे मी खूप छान खमंग भाजून घेतलेले आणि त्याचा छान कूट करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले होते मी, तुम्ही नाही काढले तरी चालेल, काही हरकत नाही. आणि एक वाटी भरून इथे तिळाचं कूट आहे. तीळ पण मी खूप छान व्यवस्थित भाजले होते आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. एकदम पण बारीक कूट नाही करायचा आपल्याला, थोडंसं असा जाडसर ठेवायचा आहे. तिळाचं कूट बारीक केला तरी चालेल. बघा आता छान प्रकारे इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त एकदम. आणि याला छान आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. आपल्याला पाच एक मिनिट आपण शिजू देणार आहोत. यावर वाटलं तर झाकण ठेवा, नाही झाकण ठेवलं तरी चालेल. पाच मिनिटामध्ये आपलं पंचामृत एकदम रेडी होईल. बघू शकता तुम्ही एकदम छान त्याला चकाकी आलेली आहे, मस्त. आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. आणि पंचामृत गार झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट सरून येतं. एकदम परफेक्ट, एकदम बढिया झालेलं आहे आपलं पंचामृत. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे तर. आणि टेस्ट तर याची आहा अप्रतिम लागते, एकदम बढिया. बघा आपलं पंचामृत इथे रेडी झालेलं आहे आणि मी एका बाउलमध्ये इथे सर्व केलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्व.